चला तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत की हे गहू पीठ आणि बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्या पिठांचे अगदी चार चमचे तुपामध्ये सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता. चवीला फार छान होतात आणि तोंडामध्ये वगैरे हे अजिबात चिकटत वगैरे नाहीत. जसं की बेसनच्या लाडूला बघा भरपूर प्रमाणात तुपाचा वापर करावा लागतो, पण अगदी कमी तुपात सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तर इथे मी कढईमध्ये एक व एक कप एवढं हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण चपात्या बनवण्यासाठी यूज करतो तेच हे चाळून घेतलेलं एक कप एवढं गव्हाचं पीठ आहे, हे आपल्याला घ्यायचं आहे. आणि एक कप त्याच कपाने मी तेवढंच बेसन पीठ पण घेतलेलं आहे, जे की डाळीचं पीठ आपण घरी जी चक्कीवरती डाळ दळून आणतो तेच एक कप एवढं डाळीचं पीठ आहे. तर हे या दोन्ही पिठापासून हे लाडू आपण बनवणार आहोत. तर बेसनचे लाडू बनवायला गेलं तर बघा त्यामध्ये तूप पण आपल्याला भरपूर यूज करावं लागतं आणि वेळसुद्धा भरपूर जातो. तर इथे आता सुरुवातीला मीडियम गॅसवरती आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तूप वगैरे न टाकता सुरुवातीला एक दहा ते बारा मिनिटं आपल्याला हे कोरडं बेसन आणि गव्हाचं पीठ असंच सुकं भाजून घ्यायचं आहे. याचा चांगला छान सुगंध येईपर्यंत आपल्याला हे असं सतत हलवत याला भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवात म्हणजे अगोदर आपण तूप टाकत गेलं तर ते पीठ व्यवस्थित भाजलं जाणार नाही, त्यामुळे सुरुवातीला जर तूप पीठ व्यवस्थित भाजलं गेलं तर काय होतं की पिठाचा जो कच्चापणा आहे तो पूर्ण निघून जातो आणि नंतर मग तूप टाकून आपण थोडं थोडं भाजू शकतो. तर टोटल एवढं सगळं पीठ भाजण्यासाठी वीस ते पंचवीस मिनटं तुम्ही देव द्यायचे आहेत, कारण पीठ चांगलं भाजलं तरच लाडू चांगले होतात. आणि दोन चमचे एवढा हा जो बारीक रवा असतो एकदम झिरो नंबरचा तो रवा घेतलेला आहे. आता हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. तर एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी डाळीचं पीठ आणि दोन चमचे एवढा बेसनचा हे रवा घेतलेला आहे. तर हे आता व्यवस्थित असंच सतत हलवत बघा याचा आता कलर हळूहळू चेंज होत चाललेला आहे. आता अगोदर कसा होता आणि आता पूर्ण कलर चेंज होईपर्यंत तुम्हाला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिट झालेले आहेत बघा, या पिठाचा भर व्यवस्थित असा कलर आता चेंज होत चाललेला आहे. तर हे पीठ आता भाजत यायला लागल्यानंतर आता आपल्याला यामध्ये नंतर आपण तूप हळूहळू ॲड करणार आहे, म्हणजे पिठाचा छान वास आता येत आहे. मस्त असं पीठ आपलं भाजलं गेलेलं आहे. तर एकूण टोटल आठ ते दहा मिनटं आपल्याला हे सुक्कं पीठ यामध्ये काहीच न टाकता असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा बऱ्यापैकी याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि या पिठामध्ये बघा गाठी वगैरे अजिबात काहीसुद्धा राहिलेलं नाही, कारण अगोदर आपण तूप टाकलं तर गाठी होतात, पण असं पीठ अगदी भाजून घेतलं आणि नंतर यामध्ये तूप ॲड केलं तर गाठी वगैरे सुद्धा होत नाहीत. तर आता यामध्ये एक चमचा एवढं तूप टाकलेलं आहे. आता हळूहळू आता हे तूप एक एकदम पण आपण चार चमचे तूप यामध्ये टाकणार नाही, तर हळूहळू एक चमचा तूप टाकायचं. ते व्यवस्थित तूप टाकल्यानंतर बघा अशा पिठामध्ये थोड्याशा गाठी होतात, त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे चांगलं मिक्स झाल्यानंतर मग दुसरा चमचा आपण ॲड करणार आहोत. तर आता यामध्ये तुपाचं प्रमाण असं काही नाही, तुम्हाला जर जास्त तूप टाकून बनवायचे असतील तर जास्तीचं तूपसुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. आता पहिलं एक चमचा तूप यामध्ये चांगलं मिक्स झालं की दुसरा एक चमचा यामध्ये मी टाकलेलं आहे. तर बेसनचं लाडू बनवत असताना बघा बऱ्याच वेळा आपल्याला म्हणजे तुपाचं प्रमाण जास्त असतं आणि जास्त प्रमाणामध्ये तूप घेऊनच आपण ते लाडू बनवतो, पण कमी तुपामध्ये तुम्हाला बनवायचे असतील तर ही सुद्धा छान पद्धत आहे आणि लाडू चवीला सुद्धा फार छान होतात. तर तिसरा चमचा पण मी यामध्ये टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने चमचा थोडासा मोठ्या साईजचा आहे, तर एवढे तीन चमचे मी यामध्ये तूप टाकून हे पीठ व्यवस्थित बघा छान भाजून झालेलं आहे. आणि तूप टाकल्यानंतर याचा अजूनच ह्या पिठाचा वास छान असा घरामध्ये येत असतो. तर आता हे थोडंसं पीठ बाजूला केलं आणि अजून एक चमचाभर तूप मी यामध्ये टाकून घेतलं आणि आता इथे एक चमचा एवढी खसखस घेतलेली आहे. आणि तुमच्याकडे कोणते ड्रायफ्रूट्स असतील ते सुद्धा टाकू शकता. आता माझ्याकडचे संपलेले होते म्हणून मी फक्त खसखस यामध्ये यूज केलेले आहे. आणि ह्या तुपामध्ये आपल्याला खसखस व्यवस्थित भाजली गेली की मग ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि जे कोणते ड्रायफ्रूट तुमच्याकडे असतील तर ते बारीक कट करून तुम्ही यामध्ये असं मिक्स करून घेऊ शकता. मगज बी असतील ते सुद्धा तुम्ही या तुपामध्ये छान असं भाजून यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता एवढ्या तुपामध्येच हे आपले लाडू तयार होणार आहे. तर एवढं सगळं आता आपण चार चमचे होतं जे टा तूप टाकणार होतो ते सगळं टाकून झालेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. अजून एक दोन चार मिनटं याला मी परतून घेणार आहे. टोटल अठरा ते वीस मिनिट होतील एवढा वेळ मी पूर्ण पीठ म्हणजे तूप टाकायच्या अगोदर आणि तूप टाकल्यानंतर असं भाजून घेतलेलं आहे. बघा छान याचा कलर आणि एकदम छान रवाळ असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे भाजून. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हे साईडला ठेवून द्या. आता गॅस चालू करायचा नाही, आता फक्त काय करायचं, आता हे पीठ आपलं असंच पसरवून एका ताटामध्ये ठेवून द्या आणि ह्या याच कढईमध्ये तुम्हाला साय घ्यायची. दुधावरची जी फ्रेश साई असते ती आता जास्त दिवसाची किंवा साठवून ठेवलेली साई इथे इथे यूज करायची नाही, तर एका दुसऱ्या दिवसाची साई तुम्ही यूज करू शकता. पण आता आपल्या घरामध्ये जे काही दूध असतं एका वेळी जे एक लिटर दो दीड लिटर दूध असतं त्या दुधावरती जी साई येते तेवढी मी घेतलेली आहे, तर ती यामध्ये काढून घ्यायची. आता गॅस बंद आहे, फक्त कढई आपली नॉर्मल गरम आहे. थोडंसं दूधसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, साई जर कमी असेल तर ते असं मिक्स करून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे साईज नसेल तर दुधामध्ये मिल्क पावडरसुद्धा तुम्ही ॲड करू शकता आणि आज तसं मिक्स करूनसुद्धा घेऊ शकता. तर हे आता गॅस बंदच आहे, फक्त कढई गरम आहे आणि गड गरम क कढईमध्येच हे टाकून मिक्स करून घेतले. आता यामध्ये हे पिठी साखर घेतलेली आहे मी, दोन कप आपलं एक कप गव्हाचं पीठ एक कप बेसन होतं, तर यासाठी एक कप एवढं मी साखर घेतलेली आहे. आता गुळाची पावडरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता माझ्याकडे पावडर नव्हती आणि जो आपला नेहमीचा गूळ असतो त्या गुळामध्ये कचरा असतो, त्यामुळे इथे मी गूळ यूज केलेला आहे. तो तुम्ही जर तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर ती नक्कीच यूज करू शकता. आणि पिठी साखरेमध्ये थोडीशी वेलची आणि सुंठ पावडर टाकलेली होती साखर बारीक करताना.
तर हे असं व्यवस्थित साखर या सायमध्ये मिक्स करून झाली तर काय करायचं आहे, आता हे जे दुधावरची मलाई आपण घेतलेली आहे त्यामध्ये साखर मिक्स झालेले हलकं कोमट मिश्रण आहे. इथं आपल्याला हे गरम करायचं किंवा शिजवायची गरज नाही, फक्त आता हे आपण जे भाजून घेतलेलं आहे पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि अजून तुम्हाला तूप टाकायचं असेल तर चमचा दोन चमचे तूप या ठिकाणी वरून सुद्धा तुम्ही असं ॲड करू शकता ज्यावेळी तुम्हाला लाडू बांधायचे आहेत त्यावेळेला. पण कमी तुपात बनवायचे होते म्हणून मी असं कमी तुपात सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवू शकता हे दाखवलेलं आहे. तर चवीला सुद्धा छान होतात आणि गूळ तुम्ही टाकला यामध्ये तर अगदी पौष्टिक असे लाडू होतील. जर घ तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर एक कप एवढी तुम्ही गुळाची पावडर टाकून सेम ह्या पद्धतीने हे लाडू बनवून घेऊ शकता. तर गूळ टाकल्यावर ते अजूनच हे लाडू पौष्टिक होतील. तर छान असं हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे आता परत कढईतून सगळं ताटामध्ये काढून घ्यायचं. आता पीठ अजून थोडंसं गरम होतं आणि साखर आणि जे आपण साईचं मिश्रण केलेलं होतं ते पण हलकं गरम होतंच, त्यामुळे हे मिश्रण अजून बऱ्यापैकी गरम आहे, जे की आपण हळूहळू ह्याला हात लावून आता हे लाडू बांधून घ्यायचे. म्हणजे पूर्ण पण थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर एकदम थंड झालं तर नंतर लाडू येणार नाहीत. हलकं गरम आहे, तुम्ही हात लावू शकता, जसं की आपण दुसरे लाडू बांधतो त्या पद्धतीने. तर ह्याचे लाडू आता तुम्हाला केवढ्या साईजचे हवे आहेत तेवढे तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि यामध्ये जरी आपण साई यूज केली असली तरी आठ दिवससुद्धा हे लाडू व्यवस्थित टिकतात. पण आपण हे लाडू काही एवढं जास्त प्रमाणात बनवत नसतो, थोडे असतात, त्यामुळे ते आठ ते दहा दिवसात स तुम्ही स्टोअर करून हे खाऊ शकता, अजिबात खराब वगैरे होत नाहीत. आणि तुम्हाला जर साई यूज करायची नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही तूपसुद्धा दोन ते तीन चमचे अजून मग तुपामध्ये साखर मिक्स करून तसंसुद्धा करू शकता, जर तुम्हाला साई यूज करायची नसेल तर. आता तुम्हाला जसं आवडतंय त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. तर हे सगळे लाडू अशा पद्धतीने मी बांधून घेत आहे. आणि आता शेवटपर्यंत मला लाडू बांधता आले, पण जर तुम्हाला वाटलं पीठ कोरडं वाटतंय तर यामध्ये तुम्ही चमच्याभर तूप गरम करून टाकू शकता किंवा थोडंसं दूधसुद्धा गरम करून किंवा आहे असं जरी टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. दोन्ही पद्धतीने तुम्ही हे लाडू छान अगदी करू शकता. बघा अगदी चार चमचे तुपामध्ये हे लाडू तयार झालेले आहेत. मस्त असे हे लाडू खायला सुद्धा छान होतात आणि यामध्ये गूळ टाकलं तर ते अजूनच पौष्टिक होतात. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही हे लाडू बनवू शकता. आणि हे लाडू अजिबात आता बघा बेसनचं लाडूचं जर पीठ व्यवस्थित नाही भाजलं गेलं तर ते टाळ्याला लाडू चिकटतात, म्हणजे तोंडामध्येच फिरतात, ते काही लवकर आत जात नाही. तर अशा पद्धतीने लाडू बनवून बघा किती छान सॉफ्ट लाडू होतात. आणि हे लाडू अजिबात तोंडाला वगैरे चिटकत नाहीत, कारण यामध्ये आपण एक कप आपलं गव्हाचं पीठ होतं आणि एक कप बेसन होतं, तर दोन्ही पीठं मिक्स असल्यामुळे हे लाडू अजिबात चिकटणार नाहीत आणि आपण पीठसुद्धा व्यवस्थित भाजून घेतलेलं होतं. तर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार आणि नंतर भेटूया अशाच मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.